चला, ज्याला वाटतं अंगावरती चांगले कपडे असले पाहिजे, ज्याला वाटतं मला आयुष्यामध्ये सगळ्या सुखाच्या गोष्टी प्राप्त झाल्या पाहिजे, ज्याला वाटतं या ठिकाणी मार्केटमध्ये आलेल्या सगळ्या वस्तू माझ्या घरामध्ये असल्या पाहिजे, ऐकताय ना तुम्ही? ज्याला असं वाटतं काय का मला वस्तूचा साठा करता आला पाहिजे, ज्याला प्रपंच करायचा आहे त्यानं काय करावं, या ठिकाणी स्वतःची सोय करायची असेल तर त्यानं प्रपंचामध्ये बारकाईनं लक्ष घालायचं. ऐकताय ना तुम्ही? ऐका, ज्याला आपली सोय चांगली करायची त्यानं प्रपंचाच्या दिशेनं वाटचाल करायची, पण समाधान ज्याला प्राप्त करून घ्यायचं आहे त्यानं एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु वैकुंठवासी हरिभक्तपरायण निवृत्ती बाबा वक्ते. बाबा नेहमी आपल्याला असं म्हणायचे, तुम्ही आयुष्यामध्ये कमवलेल्या वस्तू तुमची सोय करू शकतात पण ते तुम्हाला सुख देऊ शकत नाही. तुम्ही ऐकताय? तुम्ही कमवलेल्या वस्तू तुमची सोय करू शकतात पण तुम्हाला सुख मात्र त्या देऊ शकत नाही. कल्पना करा, तुम्हाला इथून या ठिकाणी आपल्या गावा गावाला जायचं आहे, गावाला जाण्याकरता या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या वाहनांचा वापर करणार आहे, बरोबर आहे ना? मग आता इथं बसलेल्या मंडळींनी सांगा, वाहन आपल्याला इथून तिथपर्यंत जाण्याची सोय करतं, बरोबर आहे ना? गाडी हल्ली प्रत्येकाला लागते, गाडीशिवाय माणूस या ठिकाणी फिरू शकत नाही. ऐका आता, गाडी प्रत्येकाला लागत असते आणि बाबा तर म्हणायचे लागते तरी गाडी लागत असते, तरी सुद्धा माणसाला गाडी लागते. पण इथून तिथपर्यंत जाण्याकरता ती वाहन, ती गाडी तुमची सोय करू शकते. पण प्रामाणिकपणे सांगा, रोज प्रवास करणाऱ्या मुंबईकरांना विचारा, ट्रेनच्या धक्काबुक्कीमध्ये या ठिकाणी जीवन जगणाऱ्या या ठिकाणी महिलांना पुरुषांना विचारा, या ठिकाणी रात्रंदिवस या ठिकाणी एक एक अर्धा अर्धा किलोमीटर ज्यांना पायी प्रवास करावा लागतो, एकदा का ट्रॅफिकमध्ये अडकलं का मग मात्र तासन तास आमचा तिथं वाया जातो. अशा लोकांना, त्या प्रवाशांना विचारा, खरंच गाडी आपल्याला सुख देते का? बोला पटकन. गाडी आपली सोय करू शकते पण सुख म्हणाल तर गाडी आपल्याला सुख देऊ शकत नाही. लांबच्या रनिंग करता निघालात तुम्ही तर लांबच्या प्रवासाकरता जात असताना त्या गाडीमध्ये आपले गुडघेच दुखतात, पायच दुखतात, काही लोकांचे पाय सुजतात, काही जणांना घाटाचा रस्ता आला का उमदळायला सुरुवात होतं, उलटीच होते, चक्करच येते, मळमळच होते. तुमच्याकडं कसं आहे? आ होतं की नाही असं दादा? माता ऐका, ते वाहन, ती गाडी तुमची इथून तिथपर्यंत जाण्याची सोय करू शकते पण ती तुमची सुख मात्र या ठिकाणी तुम्हाला देऊ शकत नाही. प्रपंचामधल्या कोणत्याही गोष्टी तुम्ही गोळा करत राहा, त्या वस्तू तुमची या ठिकाणी सोय करतील, पण सुखाचं म्हणाल तर मग मात्र या ठिकाणी ती तुम्हाला वस्तू सुख देऊ शकत नाही. एक बोलेल मी तुम्हाला, पहा, साधकानं महाराजांना असं विचारलं की महाराज तुम्ही आम्हाला आता हे सगळं काही सांगताय, आम्हाला ते पटलं, पण आम्हाला या ठिकाणी सांगा, मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आता कुठला मार्ग निवडलाय, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आता नेमकं काय करताय? आणि हे सगळं काही करत असताना तुकोबा तुम्हाला नेमकं काय प्राप्त झालं त्याचं उत्तर आम्हाला द्या. महाराजांनी सांगितलं एक पहिली गोष्ट म्हणजे आता आम्ही आमची आवड विसरलो. आता ज्या भक्तीवरती आम्ही लागलोय, आता ज्या भक्तीच्या पंथावरती आम्ही आहोत, आता केवळ आणि केवळ त्या परमात्म्याला काय आवडतं तो विचार आम्ही आता करतोय. तुम्ही ऐकताय वारकरी बाबा? आता फक्त देवाच्या आवडीचा विचार करतोय. वा तुकोबा, मग आता आम्हाला सांगा तुकोबाराया, तुमच्या देवाला नेमकी कोणती बरं भक्ती आवडते? जप केलेला तुमच्या देवाला आवडतो का? तप केलेलं तुमच्या देवाला आवडतं का? योग केलेला तुमच्या देवाला आवडतं का? याग केलं, यज्ञ मांडलं ते तुमच्या देवाला आवडतं का? तुकोबाराया म्हटले इतका अवघड या ठिकाणी करत बसण्यापेक्षा तुम्ही एक काम करा. काय करा? हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. संसारावरची माया या ठिकाणी नुसती सोडली आणि ती माया काढून जरी या ठिकाणी देवावरती लावली, तुकोबाराया म्हटले याच्यासारखी थोर भक्ती या ठिकाणी माझ्या विटेवरच्या मालकाला आवडते. वा तुकोबा, तुम्ही सांगितलं, पण ऐका, तुमच्या देवाला जरी आमची ती भक्ती आवडत असली पण तरी सुद्धा हा जो बसलेला वर्ग आहे तो प्रपंच करणारा वर्ग आहे, हा जो या ठिकाणी खाली बसलेला वर्ग आहे तो रात्रंदिवस काबड कष्ट करणारा वर्ग आहे. मग या लोकांनी तुमच्या देवाची भक्ती केली तर मग मात्र या ठिकाणी तुमचा मालक यांच्यावरती लक्ष देईल का? यांच्याकरता एखादा मार्ग सुखाचा सांगेल का? तुकोबाराया म्हटले विटेवरच्या मालकानं आपल्याला एक गोष्ट सांगितली, कोणती परिस्थिती कोणतीही असो तुमच्या चित्तामध्ये समाधान मात्र असलं पाहिजे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वा तुकोबा, तुम्ही आम्हाला या ठिकाणी तुमच्या देवाच्या सोयीचा मार्ग सांगताय, पण हे जे दुःख आम्ही भोगतोय हे दुःखाचं नेमकं कारण काय त्याचं उत्तर आम्हाला द्या. मग कदाचित तुमच्या देवाचं आम्ही ऐकू. ठेविले अनंते, पण याच्या मागची कारणं तरी कळाली पाहिजे. महाराजांनी ते कारण सांगितलं, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. मागच्या जन्मीचं सुकृत काहीतरी राहिलं, मागच्या जन्माचं कर्म काहीतरी राहिलं, मागच्या जन्माचं पाप काहीतरी राहिलं, मागच्या जन्माची वासना काहीतरी राहिली आणि ते सगळं भोगण्याकरता मनुष्य देह तुम्हाला आम्हाला प्राप्त झाला. हे इथं येऊन या ठिकाणी तुम्हाला आम्हाला भोगावं लागतं. ते अगोदरचं गाठोडे बाबा जे इथं येऊन आपण आता फेडायचं काम करतोय. दुःखाची केवळ आणि हे संचिताचे भोग तुम्हाला आम्हाला भोगावे लागतात. तुकोबाराया, आता आम्हाला आमची उत्तरं कळाली, पण आम्हाला सांगा बरं या ठिकाणी कधी या ठिकाणी आमचा पत्ता देवकट करल आम्हाला माहित नाही. मग आम्हाला या ठिकाणी या ठिकाणी जगण्याकरता एखादा सोपा मार्ग आहे का? या संसाराकरता एखादं उत्तर तुमचा भगवंत आम्हाला देऊ शकतो का? तुमच्या परमार्थामधून या ठिकाणी संसाराकरता एखादं वाक्य आम्हाला सापडेल का? महाराज म्हटले एकच करायचं. काय करायचं? तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. त्या देवाच्या पायावरती हा सगळा संसार टाकून द्यायचा, त्याच्यावरती सगळा भार टाकायचा आणि आपण मात्र या ठिकाणी निर्भिस्त राहायचं, आपण मात्र या ठिकाणी निश्चिंत व्हायचं. आणि हे सगळं जर तुम्ही केलं तर तुम्हाला समाधानाचा मार्ग नक्की सापडेल. हा अभंगाचा भावार्थ. कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल.
चला.